श्रोते हो, जिथं आपण सर्वजण एकत्र राहत असतो, एकमेकांना आधार देतो, सुख दुःख वाटून घेतो, ती वास्तू फक्त आनंदी नसावी तर ती समाधानी असावी. श्रोते हो, आनंद हा भौतिक पातळीवर असतो आणि समाधान हे मात्र आत्मिक पातळीवर असतं. श्रोते हो, साखर, लिंबू, मीठ हे सारे पदार्थ आपापल्या आनंदात एकत्र राहतात, पण जेव्हा ते एकमेकात मिसळतात ना, तेव्हाच विलक्षण मधुर चवीचं सरबत तयार होत असतं. आणि त्यासाठी लिंबाला कापून आणि पिळून घ्यावं लागतं, तर मीठ आणि साखरेला पाण्यात विरघळून एकजीव व्हावं लागतं. म्हणून श्रोते हो, पती पत्नी एकमेकांना अनुरूप असण्यापेक्षा एकरूप असावेत. कारण गृहमंदिरात जर पती पत्नी हे मनानं एकरूप झाले ना, तर चवदार सरबत नाही तर मधुर अमृत तयार होत असतो. श्रोते हो, आपले आई बाबा एकमेकांशी किती प्रेमानं वागतायत हे बघून मुलांच्या मनावर आणि शरीरावर अत्यंत शुभ परिणाम होत असतो. अन्यथा ते मनातल्या मनात कुढत राहत असतात. कारण श्रोते हो, मुलं ही अनुकरण प्रिय असतात. आईचा कडवट चेहरा, वडिलांचा आरडाओरडा घराचा अक्षरशः उकिरडा करतो. आणि मग वास्तुतज्ञ या समस्येच्या मुळाशी न जाताच फक्त अतार्किक, अशास्त्रीय आणि बिनबुडाचे उपाय सुचवतात आणि आपण निर्बुद्ध मंडळी त्यावर हजारो रुपये खर्च करून पस्तावत राहतो. म्हणून श्रोते हो, जरा विचार करायचा, कोणी बाहेरच्या माणसानं भरपूर पैसा घेऊन तुमच्या घरात शांती आणणं हे शक्य आहे का? तुम्ही घरातली सगळी मंडळी समंजसपणे वागून, एकमेकांवर प्रेम करून वास्तू समाधानी ठेवू शकत असता. ज्येष्ठ नागरिकांनी प्रकृती साथ देत असेल तर अर्थार्जन करून मुलांना हातभार लावायचा असतो. कारण रिटायर्ड लाईफ म्हणजे निष्क्रियता नसते. काहीही कारण नसताना सारखं लोळत पडलेली माणसं ही घरात हॉस्पिटलचं वातावरण तयार करत असतात. श्रोते हो, मुलांनी सुद्धा जन्मभर कष्ट केलेल्या आई वडिलांशी खूप नम्रतेनं वागायचं असतं. त्यांच्या चुका काढायच्या नसतात. सून म्हणून आपले सारे विश्व सोडून आपल्या घरी आलेल्या मुलीला खूप प्रेम आणि आधार द्यायचा असतो, कारण ती खूप पुढारलेल्या वातावरणात शिकलेली आधुनिक मुलगी आहे. म्हणून आपणच जनरेशन गॅप कमी करावा. अर्थात सुनीनं सुद्धा सासरी साऱ्यांना असा लळा लावावा की जर सून माहेरी गेली ना की सुन सुन वाटलं पाहिजे.
श्रोते हो, घरात मेणबत्त्या फुंकून आणि डोक्यावर कचरा पाडून घेऊन वाढदिवसाचा धांगडधिंगा करण्यापेक्षा मुलाचं निरांजन ओवाळून औक्षण करावं. भोजनाच्या वेळी आनंदी वातावरण ठेवावं. पत्नी जेवली का तिची विचारपूस करावी. घरामध्ये सर्वांनी खूप संयमानं बोलावं. एकमेकांच्या चुका पदरात घ्याव्यात. एकजण चिडला तर दुसऱ्यानं शांत बसावं आणि थोडं थंड घ्यावं. श्रोते हो, गवत नसलेल्या जागी पडलेली अग्नी ही आपोआप शांत होत असते, तसं सारं शांत होत असतं. म्हणून चालताना सुद्धा घरात कधी पाय आपटू नये. शांतपणे वस्तू हाताळाव्यात. उगीच भांड्यांची आदळ आपट करू नये. पुरुषांनी सुद्धा घरात नीटनेटकं राहावं. फक्त सतत बायकांनी सदा फुलीसारखं टवटवीत राहावं ही अपेक्षा बरोबर नसते. श्रोते हो, जर आपण पथ्य पाळली नाही तर आपली वास्तू ही समाधानी राहत असते. श्रोते हो, म्हणून तुम्हीच व्हा तुमचे वास्तुतज्ञ आणि करा आपली वास्तुदेवता प्रसन्न. बघा पडतंय का?